इकडं नाव लिहा.
नाव द्या.
ते आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता?
सगळेच विषय
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. चार दिवस वादळ झालंय, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात.
आहेत लोक आहेत सगळे.
आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
सगळीकडे सगळीकडेच विषय आहे. तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
हां, नाही, काल
वाशिम बरोबर. चार तेरचा का कोणाचा तेर?
ते कोल्हे.
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन
बरं फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं आहे
नाही, मी काल होतो
खाऊ कुठे
तुम्ही? ना हो तुम्ही. ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग कितीचा ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा.
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
तुम्हीच सांगा.
काय
किती आहे?
नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही.
हा,
दहाचा तुमचा
नाही नाही नाही, साडे नऊ.
साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
आणि हा फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतो.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करते या टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
दहाच आहे. दहा दहा
ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर दहाच आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, दहा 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 पर्यंत.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांची. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना त्यांनी, जावा आतमध्ये जावा.
हम्म
जा, तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी जर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा.
नाही
तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या आम्ही.
फोन तरी नाही नाही उचलला नाही तुमचा फोन.